उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी यात्रा उत्सव येत्या दहा तारखेपासून सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने धुळे महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह पोलीस प्रशासनाने एकत्रित देवी परिसरात पाहणी केली. यात्रा उत्सव दरम्यान होणाऱ्या अडचणी कशा सोडवण्यात येतील याची ह्या ठिकाणी पाहणी करण्यात आली आहे. यासह सी सी टी व्ही कॅमेरे देखील यावेळी बसवण्यात येणार आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडल्यास त्या ठिकाणी पोलिसांना मदत होईल आणि त्यांचे कंट्रोल देवपूर पोलीस स्टेशन येथे राहणार आहे. यासह फायर फायटरची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येईल. वाहन पार्किंग यासह यात्रेत येणाऱ्या भाविकांसाठी येण्याचा आणि जाण्याचा मार्गही कोणीही दुकाने थाटणार नाही याची काळजी घेण्यात येईल, असे आवाहन देखील यावेळी आयुक्तांनी केले आहे.
नमस्कार.
आज पाहणी केली.
आपला एकवीरा मातेचा उत्सव चालू होतोय, तर दरवर्षी इथं यात्रा भरते. मागच्या वर्षी पण आपण या भागाची पूर्ण पाहणी केली होती महानगरपालिकेच्या आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने संयुक्तरित्या. आज पण याच्या पूर्वतयारीसाठी आपण या सगळ्या परिसराची पाहणी केली. याचं कंत्राट आपण ज्या यांना दिलेलं आहे, या पाळणे खेळणे आणि बाकीच्या गोष्टीचं, ते कंत्राटदार पण आता सोबत आहे. आमची महापालिकेची सगळी टीम आणि पोलीस प्रशासनाचे सगळे टीम इथे आहे. मागच्या वर्षी आपण काही गोष्टी आपल्याला ज्या अडचणीच्या वाटल्या होत्या त्याच्यावर त्यातली सगळ्यात महत्त्वाची हे आहे की एक्झिटला थोडासा अडचण वाटते, लोक कशी दुकानं वेडीवाकडी लावतात. तर यावेळी आपण इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की ते लाईनमध्ये आलं पाहिजे. पार्किंग थोडं तो जो मोठा पूल आहे त्याच्या तिथून पलीकडच्या बाजूला राहील. हा रस्ता पूर्णतः पेडेस्ट्रियल राहील आणि मोकळा राहील आणि इकडच्या बाजूचा जो पूल आहे तो पण वाहनांसाठी बंद ठेवणार आहोत. महापालिकेच्या वतीनं आपल्या अग्निशमनची व्यवस्था आपली राहील. मोठ्या म्हणजे जे हॉटेल वगैरे लागणार आहे तिथे त्यांनी त्यांचे पोर्टेबल फाय फायर एक्सटिंग्विशर ठेवायचे आहेत. महापालिकेच्या वतीने पण एक मोठा फायर फायटर, एक छोटा फायर फायटर, आमच्या फायर बाईक ही सगळे इमर्जन्सीच्या याच्यासाठी असतील. सी सी कॅमेरे मागच्या वेळी लागले नव्हते, यावेळी सी सी कॅमेरे लावण्याच्या इन्स्ट्रक्शन्स पण आपण दिलेल्या आहेत. त्याचं कमांड अँड कंट्रोल सेंटर हे देवपूर पोलीस स्टेशनचं राहील, तर तिथून ते सगळं ऑपरेट होईल असं आता चर्चा झाली आमची. आणि या ज्या नदीच्या पात्रात जे पाळणे वगैरे लागतात यांच्यासाठी एक रस्ता येण्याचा आणि एक रस्ता जाण्याचा, एक्झिटवाला असा आपण ठेवतो. इमर्जन्सीला तो ऑपरेट होईल आणि मधल्या याच्यामध्ये नदीच्या पात्रामध्ये एक आपण कच्चं हे करणार आहोत, बॅराकेटिंग करून घेणार आहोत, जेणेकरून गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर झाली तरी पण ती मोबिलाइज प्रॉपर होईल याच्या इन्स्ट्रक्शन दिलेलं आहेत. आमचा आरोग्य विभाग आणि पाणी पुरवठा आणि लाईटचा विभाग हे बाकीच्या ज्या आपल्या दुकानांसाठी आणि याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावर काम करणार आहे. ही यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. आम्ही प्रॉपर नियोजन करू याचं. आपलं काही कुणाकडनं लोकांचे सुझाव आले तर त्याच्यावर पण निश्चित आपण काम करणार आहोत.
पण आम्हाला अ, चांगला अनुभव आहे. मागच्या वर्षी सुरळीतपणे यात्रा पार पडलेली आहे. किरकोळ एक दोन इन्सिडन्स वाहन चोरीच्या बाबतीत सोडून दिले तर यावर्षी जास्तीत जास्त सी सी टी व्हीच्या अंडर पूर्ण सिस्टीम आणण्याचे आमचे चालले प्रयत्न चालले आहे. अ, त्याच्याप्रमाणे सेंट्रल एक कंट्रोल रूम पोलीस स्टेशन देवपूरला राहील आणि त्याप्रमाणे त्याच्यावर नियंत्रण ठेवलं जाईल. जास्तीत जास्त पोलीस व्यवस्थित पद्धतीने वापर करण्यात येईल. लोकांनी देखील याबाबतीत शिस्त पाळणे, योग्य नेमलेल्या पार्किंगच्या ठिकाणी वाहन पार्क करणे, त्याचप्रमाणे दुकानं पण शिस्तीत लावणे, जेणेकरून काही अप्रिय घटना घडल्यास तात्काळ मदत तिथपर्यंत पोहोचता येईल अशा पद्धतीने अ, व्यवस्था करता करावी लागणार आहे.
राहुल, व्हिडिओ मारून घेणार तसे.
ट्रॅफिकचं पण नियोजन याच्यात व्यवस्थित आम्ही या वर्षा यावर्षी करणार आहोत. कोणालाही भक्तांना अडचणी येणार नाही त्याची पुरेपूर काळजी आणि सुरक्षेची पूर्ण काळजी अ, धुळे पोलीस कडून घेण्यात.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.